पोलादपूर तालुक्यात रमजान eid hindumuslim बांधवांच्या वतीने उत्साहात साजरी. पोलादपूर तालुका जो सर्व धर्म समभावाचा प्रतीक मानला जातो, येथे मुस्लिम आणि हिंदू समाज एकसाथ आपापले सण आणि उत्सव आनंदाने साजरे करतात. यंदाच्या रमजान ईदच्या दिवशी एकता आणि सहकार्याचा आदर्श पाहायला मिळाला. मुस्लिम बांधवांनी रमजान महिनाभर उपवास करून ईदच्या दिवशी नमाज पठण केले आणि परिषदेतील सगळ्या उपासकांचा सन्मान केला. रमजान ईदच्या निमित्ताने पोलादपूर शहरात उत्साहाचे वातावरण होते. मुस्लिम समाजाने आपली परंपरा आणि संस्कृती सांभाळत नमाज अदा केला आणि एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या दिवशी पोलीस प्रशासनही हजर होते आणि सर्व समाजाच्या शांती आणि सौहार्दाचे प्रतीक बनले. तसेच अनेक राजकीय पक्षांचे व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले. त्यांनी आपल्या संदेशात hindumuslim एकतेचे महत्त्व सांगितले आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रकारे पोलादपूर तालुक्यातील सामूहिक एकता आणि सद्भावना कायम राहील असे दिसून आले. रमजान ईदचा सण पोलादपूरमध्ये धार्मिक एकतेचे आणि सांस्कृतिक ऐक्याचे एक आदर्श उदाहरण ठरले. या कार्यक्रमाच्या आयोजनात जमातुल मुस्लिम पोलादपूरचे अध्यक्ष रफिक धामणकर, उपाध्यक्ष दिलावर धामणकर, सचिव बशीर धामणकर, अकबर माटवणकर, जलील धामणकर, मुस्तफा धामणकर, रियाज धामणकर, मुन्ना मुजावर, जमील धामणकर, सलीम परदेशी आणि फैरोज माटवणकर यांचा मोठा सहभाग होता. तसेच भाई भाई कमिटीचे अध्यक्ष नईम धामणकर आणि त्यांचे सहकारी यांची देखील या आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका होती. त्यांचे नियोजन आणि सहकार्याने या कार्यक्रमाने एकता, प्रेम आणि सौहार्दाचे उदाहरण निर्माण केले. पोलादपूर तालुक्यातील hindumuslim एकतेचे प्रतीक असलेली रमजान eid यंदा एक विशेष आणि संस्मरणीय घडामोड बनली. या प्रकारे पोलादपूर तालुक्यातील विविध समुदायांच्या सहकार्याने सामाजिक एकता आणि सांस्कृतिक ऐक्याचे दर्शन घडले. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.